नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल स्वागत करतो तुमचं शेतीचा डॉक्टर या यूट्यूब चॅनल व फेसबुक पेजमध्ये. तर मित्रांनो, आज आपण टोमॅटो व्यवस्थापन 21 ते 30 दिवस यातील नियोजनासंदर्भात माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, बऱ्याच शेतकरी मित्रांचे आपल्याला कमेंट पडत आहेत जे टोमॅटो पानाच्या वाट्या होत आहेत, ते वाट्या होण्यामागचे जे काय कारण आहेत मित्रांनो, आता आपल्या प्लॉटमध्ये वाट्या आहेत पण थोडंसं नॉर्मल प्रमाणे आणि ते असतंच. जर तुम्हाला जर कोणी म्हणत असेल ना की माझ्या प्लॉटमध्ये 1%ही किंवा 10% 5% असं वाट्याचं प्रमाण नाहीच, तो सरळ सरळ तो माणूस खोटं बोलतो मित्रांनो. कारण पानाच्या वाट्या होणार नाहीत असं शक्यच नाही, पानाची वाटी होत असते. ते वाटी होण्यामागचं काय कारण आहे आणि जास्तीच प्रमाणात वाट्या जर झाल्या तर आपलं काय नुकसान होऊ शकतं या संदर्भात सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. दुसरा महत्त्वाचा विषय बांधणीचा. आता बांधणी करताना आपण कशा पद्धतीमध्ये बांधणी करत आहोत आणि जे का ताराचं स्ट्रक्चर धरलेले आहे, तार कशी वापरलेली आहे आणि जी आपली पहिली बांधणी आहे ती करण्याची काय पद्धत आहे या संदर्भात सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास नक्की लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना शेअर करा. तर टोमॅटोच्या पानाच्या वाट्या होण्याचे सगळ्यात पहिलं कारण आहे मित्रांनो, म्हणजे जास्त प्रमाणात वाट्या होण्याचं म्हणतो मी, कारण नॉर्मल प्रमाणात वाटी होत असते, जसं की तुम्हाला या अगोदर म्हणलो होतो मी. तर सगळ्यात जास्त प्रमाणात वाट्या होण्याचं कारण जास्त वयाची रोपं. तुम्ही म्हणताल रोपाचा काय संबंध आहे मित्रांनो, काय असतं, रोपाची रूट कॉइलिंग होते, रोपाची मुळी जर गोल गोल फिरलेली असेल तर जे काय अन्नाचा पाण्याचा पुरवठा आहे ते झाड व्यवस्थितरित्या करू शकत नाही. जास्त वयाचं रोप असल्यामुळे त्याची जी मुळांचा विकास आहे, पांढऱ्या मुळे जे चालायला पाहिजे त्यामुळे व्यवस्थितरित्या चालत नाही, त्याच्यामुळं पाण्याचा अन्नाचा पुरवठा वरती होत नाही आणि अपुरा अन्न पुरवठा, अपुरं पाणी व्यवस्थापन म्हणजे जे काही पाण्याचा अपटेक आहे ते अपुऱ्या पद्धतीमुळे होत असल्यामुळं झाडाला जे काय त्याच्यातनं बाष्पीभवन होत असतं. कारण वातावरणामध्ये जसं आपल्या शरीरातनं घाम बाहेर पडतो ना, त्याच पद्धतीनं झाडामधनं पण बाष्पीभवन होत असतं. तर पानाद्वारे जे काय बाष्पीभवन होणार असतं त्यातनं पाण्याचं प्रमाण जे काय वरती हवेत जाणार आहे ते जर प्रमाण झाडामध्ये जर पाणी कमी असेल तर ते वाढतं आणि ते जास्त प्रमाणात झाल्यानंतर पानाच्या वाट्या व्हायला चालू होतात. या पद्धतीने त्याचा विषय असतो. दुसरा विषय मित्रांनो हलक्या मल्चिंगचा. आता तुम्ही म्हणताल मल्चिंग पेपरचा काय संबंध आहे. काय असतं, बऱ्याच जण लागवड करताना पातळ लागवड करतात. आता आपण ह्या प्लॉटमध्ये करताना पलीकडची साईड काही बेड आहेत ते पण तुम्ही आता स्क्रीनवर व्हिडिओ पाहताय, त्या पद्धतीने आपण त्या बेडची लागवड केली होती, त्या ठिकाणी वाट्याचं प्रमाण कमी आहे. आणि त्याच्या बाजूचे दुसरे जे बेड आहेत तुम्ही स्क्रीनवर व्हिडिओ पाहताय त्यामध्ये पण पहा जरा हवेचं व्हेरिएशन, म्हणजे त्यात कसं झालं मित्रांनो, लागवड करताना पातळ लागवड असल्यामुळं जे काय सूर्यप्रकाश आहे मल्चिंग पेपर वापरतो, मल्चिंग पेपर तापतो आणि जमीन आपली तापायला चालू होते. मुळ्या गरम झाल्या की पाणी जे वरती घ्यायचं आहे त्या मुळ्यांना जरा थोडीशी अडचण होते. आणि दुसरी गोष्ट, अंतर पकडलं तर त्यामध्ये कसं असतं, समजा पातळ लागवड धरू आपण, त्याच्यावर टेम्परेचर पडणारं ते जास्त प्रमाणात त्याला त्रास करतं आणि ते जर दाट जरा थोडीशी लागवड असेल तर त्या ठिकाणी आपल्याला पानाच्या वाट्या कमी जाणवतात. ह्याच्या मागचं कारण जरा थोडीशी लागवड आपल्याला दाट असणं आवश्यक आहे. हे आपण आपल्या प्लॉटमध्ये जाणीवपूर्वकरित्या केलेलं आहे, जेणेकरून तुमच्या पण लक्षात यावा पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पण आपण सांगितलं होतं की जे काय आपण मल्चिंग पेपरला होल वगैरे मारतोय ते वेगवेगळ्या साईजचे होल मारले, त्याच्यातला जे काय बेनिफिट आहे मागचे जे दोन व्हिडिओ झाले त्यामध्ये आपण त्या संदर्भात माहिती दिली होती. तसंच जे काय लागवडीचं जे काय आपण गॅप धरलेलं आहे त्या संदर्भात पण माहिती आपण देतच आहोत. कारण जर अंतर जास्त असेल तर झाड जास्त बेजार होतं आणि अंतर जर कमी केलेलं असेल आपण, जर म्हणजे जरा थोडीशी दाट लागवड असेल तर झाडाला त्रास कमी होतो. त्यामुळे त्या एक गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची असते. आणि मल्चिंग पेपर वापरताना आपल्याला चांगल्या गुणवत्तेचा मित्रांनो वापरायचा आहे, हलक्या क्वालिटीचा मल्चिंग पेपर वापरायचा नाही. पेपर वापरताना कमीत कमी 30 मायक्रॉनच्या पुढीलच पेपर आपल्याला वापरायचा आहे. 25 मायक्रॉनसुद्धा पेपर वापरू नका मित्रांनो, ते पिकाला थोडंसं त्रासदायक ठरतं. तर पानाच्या वाट्या होण्यामागचा तिसरा महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो हा म्हणजे चुकीच्या पद्धतीने लागवड. आता बरेच जण काय करतात, लागवड करताना अंगठ्याने रोपं टाकतात. आता रोपं आपण चांगल्या वयाचे आणले आहेत, मल्चिंग पेपर पण चांगल्या क्वालिटीचा टाकलेला आहे, बेडचं व्यवस्थापन व्यवस्थित केलेलं आहे, पण लागवड करताना जर तुम्ही अंगठ्याने रोपं दाबलेली असतील तर ते आपल्याला त्रासदायक ठरतं. अंगठ्यानं काही रोपं दाबलेली आहेत, तुम्ही स्क्रीन व्हिडिओ पाहताय, हे जाणीवपूर्वक आपण 6-7 रोपं अंगठ्यानं दाबली होती, ज्याचा काय परिणाम होतोय आपल्याला आपल्याला घरच्यांना पण दाखवायचा होता आणि इतर शेतकरी जे काय आपले प्लॉट बघायला येतात त्यांनाही आपल्याला निदर्शनास आणून द्यायचं होतं की अंगठ्यानं रोप दाबल्यानंतर काय प्रॉब्लेम होऊ शकतो, यासाठी आपण ही गोष्ट केली होती. त्यामुळे अंगठ्यानं एक रोप लागवड करायची नाही, ही एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे. कारण रूट कॉइलिंग, मुळी जर मुडपली तर पाण्याचा पुरवठा वरी करायला झाड त्रास करतं, जे की सगळ्यात पहिला मुद्दा तुम्हाला सांगत होता, त्या पद्धतीने त्याचा गोंधळ होऊन बसतो. ह्याच्यामध्ये पुढचा मुद्दा मित्रांनो जास्त केमिकलचा वापर. आता ह्याच्यात काय असतं, बुरशीनाशकं सोडताना केमिकल सोडायची, खतं सोडताना केमिकलच द्यायची, NPK bacteria वगैरे जर दिले, स्लरीचा वापर जर आपण केला. दुसरी गोष्ट जी ऑर्गॅनिक कार्बो वाढवणारी जी काही निविष्ट आहेत, जसं की आपण भाताचे पेज देऊ शकतो, डाळीचं पाणी देऊ शकतो, ताक देऊ शकतो, का तुम्ही काही ऑर्गॅनिकमध्ये काही देऊ शकता. त्याचे बेनिफिट जमिनीमधलं जे काही गारवा आहे ते वाढवण्यामध्ये ते आपल्याला चांगल्या पद्धतीनं काम करतं. तुम्ही बघताय ऊन आता सध्या खूप जास्त आहे, आपण जाणीवपूर्वक उन्हामध्ये व्हिडिओ तयार करत आहोत. आबाळ जातं येतं आणि आबाळाचं ऊन मित्रांनो खूप जास्त प्रमाणात लागत असतं, तरी पण आपल्या प्लॉटमध्ये वाट्याचं प्रमाण तेवढंच नाही मित्रांनो, नॉर्मल प्रमाणात वाटी दिसत असते. आता ही वाटी होण्यामागचं कारण, ज्यावेळेस सूर्यप्रकाशानं हे तापतं पान आणि त्यातनं बाष्पीभवन वर व्हायचं असतं ना, त्यावेळेस ह्यातलं पाणी बाष्पीभवन वरती उडायला चालू होतं आणि पान थोडंसं कर्लिंग पकडायला चालू करतं. आता हेच पान आपण सकाळी बघायला गेलो तर पूर्ण फ्लॅट असतो, सफाई पान असतं, त्यामुळे आपल्याला तेवढ्या गोष्टीची एक काळजी घ्यायची आहे. जास्त केमिकलचा वापर न करता आपल्याला ऑर्गॅनिक, जसं की सेंद्रिय, जैविक आणि रासायनिक या तिन्ही पद्धतीचा अवलंब आपण आपल्या प्लॉटमध्ये करत असतो. सगळ्यात सुरुवातीचा जो व्हिडिओ आपला झाला त्या व्हिडिओमध्ये पण आपण त्या संदर्भात माहिती दिली होती की 30% जैविक, 30% सेंद्रिय आणि 40% रासायनिक या पद्धतीने आपल्याला नियोजन जर केलं तर प्लॉटचं एकतर आयुष्य चांगलं राहतं आणि दुसरी गोष्ट आपला खर्च पण जास्त होत नाही. आणि जे काय उन्हामुळे येणारे ट्रेस आहेत ते ट्रेसला पण सहन करण्याची ताकद झाडामध्ये इंटरनलच म्हणजे आतमधनं डेव्हलप होते. तुम्ही वरनं फॉगर लावून किंवा वरनं फवारण्या घेऊन, आता बरेच जण मी बघतोय की वाट्या होतात म्हणून वर्ण फवारण्या घ्यायला लावतात. तर ॲक्च्युअल वर्ण फवारण्या घेत बसण्यापेक्षा जमिनीमधून जर तुम्ही झाडा प्लॉटला पूर्ण असा छान गारवा ठेवला तर आपल्याला अतिरिक्त खर्च करण्याची गरज पडत नाही आणि झाडाची ताकद फुल जोमदार राहते, उन्हाला सुद्धा ते प्रतिकार करायला चालू करतं. आता ह्याच दरम्यान काय असतं, काही काही झाडांचे झाडं ऊन माळतात, म्हणजे 21 ते 30 दिवस किंवा 21 ते 40 दिवसाच्या दरम्यान हे प्रॉब्लेम दिसायला चालू होतो. हे होण्यामागचं मित्रांनो कारण काय असतं, साईडला व्हिडिओ पाहताय तुम्ही, या पद्धतीने बऱ्याच जणांची झाडं होत असतात. तुम्ही बुडालगत पाहू शकता त्या ठिकाणी खरपड्यानं चावलेलं होतं. आपण जाणीवपूर्वक त्या झाडावर वॉच करत होतो मित्रांनो. त्या ठिकाणी खरपड्यानं चावा घेतल्यामुळं माती ज्यावेळेस आपण भरतो, आता बरेच जण माती प्लॉटमध्ये एक्स्ट्रा भरतात, आपण माती भरलेली नव्हती, नॉर्मल एक्स्ट्राची थोडीशी माती टाकलेली होती. काही काही रोपांना बरेच जण जास्त प्रमाणात माती भरतात, मग माती ओली झाली तर त्या ओल्या मातीतनं जे कट झालेली बाजू आहे त्याच्यामध्ये पाणी मुरायला चालू होतं. एक उदाहरण म्हणून द्यायचं झाल्यानंतर समजा आपण शेतामध्ये काम करताना आपल्याला विळा किंवा एखादा खिळा वगैरे लागला पायाला तर आपण आंघोळ करताना कॅरी बॅग घालतो. त्याच्या मागचं कारण काय असतं तर ओलं पाणी त्या जखमेच्या आतमध्ये उतरायला नको, कारण पाणी जर आतमध्ये उतरलं तर ते जखम आपली धोधारायला चालू करते. तसंच झाडाचं म्हणून मित्रांनो असतं, ज्यावेळेस खरपडा वगैरे एखादी कीड खोडाला चावते आणि त्या ठिकाणी जखम झाली आणि परत आपण ठिबकचं जे पाणी वगैरे देतो ना, ते पाणी जर त्या खोडामध्ये जिरपायला चालू झालं तर त्या ठिकाणी सड पकडायला चालू करतं, हळूहळू ह्याचं प्रमाण वाढत जातं. त्याच्यामुळे आपल्याला लागवडीच्या वेळेस खरपड्यांना थोडंसं लक्ष देणं खूप गरजेचं आहे. सगळ्यात सुरुवातीच्या व्हिडिओमध्ये आपण त्या संदर्भात माहिती दिलेली होती, जेणेकरून असे जे झाडं काय आपले जातात हे झाडं या पद्धतीने आपले जाणार नाहीत. आता याच्यामध्ये बांधणी कशा पद्धतीने करायची या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. तर बांधणीसाठी बघू शकता तुम्ही, आपण एक फाक नंतर दोन काट्या नंतर एक फाक असं या पद्धतीने केलेलं आहे. काही काही ठिकाणी 3 काट्या पण आपण दिलेल्या आहेत. त्याच्यामागचं कारण आपल्याला जे काही तारेचा लोड आहे ना, झाडाचा जो काही लोड आहे पूर्ण तारेवर घ्यायचा आणि जवळजवळ जवळपास काठीमधला आपण अंतर आपण 6 फुटाच्या दरम्यान ठेवलेलं आहे, जेणेकरून ताराला पण खूप जास्त प्रमाणात झोळ नको पडायला. काठी लावताना आपल्याला व्यवस्थितरित्या लावून घ्यायची आहे, जेणेकरून स्ट्रक्चर आपलं इकडे इकडे पडायला नको, रोगराई वाढायला चालू होते. त्याच्यामागचं कारण झाड जर एकदा आडवं पडलं ना त्या ठिकाणी पूर्ण ह्युमिडिटी वाढायला चालू होते, अर्धता वाढली की त्या ठिकाणी किडी रोगाचा अटॅक जास्त व्हायला चालू होतो. समजा हे जर तार पडली तर ह्याच्या बाजूच्या झाडाला पण आपल्याला त्रास करायला चालू करत असतं. त्याच्यामुळे आपल्याला स्ट्रक्चर खूप मजबूतरित्या तयार करणं आवश्यक आहे. पहिली बांधणी करताना आपल्याला काय करायचं आहे, डायरेक्ट खोडाला बांधायचं आहे. जे काही आडवं वगैरे खोड होत असतं ना, या ठिकाणी बघू शकता तुम्ही, थोडंसं जे काही आडवं वगैरे पडतंय त्या ठिकाणी आपल्याला चांगला बोटाचा गॅप राहील, कारण बरेच जण पॅक गाळा दाबतात, आपण त्या पद्धतीने बांधायचं नाही. आपलं बोट आरामात आतमध्ये गेलं पाहिजे एवढा त्याला फास घेऊन वरती बांधून घ्यायचं आहे. बांधणीसाठी बघू शकता आपण सुतळी वापरले, नायलॉन दोरी वापरली नाही. त्याच्या मागचं कारण नायलॉन काय होतं मित्रांनो, झाडाला काचतंय, हां सुतळी आहे ते झाडाला काचत नाही. ज्या ठिकाणी आता ह्या ठिकाणी बघू शकता तुम्ही, ही जी बाजू ना खालची, ह्या बाजूनं जर आपण नायलॉन असेल ना, म्हणजे नायलॉन दोरी बांधल्यानंतरचा विषय मी तुम्हाला सांगतोय, तर हे झाडाला काय करतं, काचायला चालू करतं. मग अन्न पुरवठा वरती जे व्यवस्थित व्हायचा आहे तो व्यवस्थितरित्या होत आहे. आणि त्याच्या उलट सुतळी काचत नाही मित्रांनो. सुतळी बांधणं खूप चांगल्या पद्धतीचं आहे, पण आता जरा थोडेसे कसं सुतळीचे भाव वाढल्यामुळे बरेच जण नायलॉन वापरतात. तुमच्या तुमच्या लेवलवरचा विषय येतो. एखादी फवारणी कमी करा.
पण नायलॉनऐवजी सुतळीचा जर वापर केला तर झाडाला ते खूप सोयीस्कर राहतं. आणि पहिली बांधणी करताना आपल्याला साधारण 21 दिवसाच्या पुढं करूनच घ्यायची असते. आपलं जरा थोडंसं कामाच्या गोंधळामुळं बांधणीला थोडा लेट झाला. आता इथपर्यंत बांधून झाले, हे साईड बांधून घ्यायला चालू आहे, पलीकडे काड्या अजून रवायच्या राहिलेल्या आहेत. स्ट्रक्चर आपण व्यवस्थितरित्या तयार करत आहोत, कारण आपल्याला पुढं भविष्यामध्ये याच तारकाठीवर काकडीचं नियोजन करायचं आहे मित्रांनो. त्याच्यामुळे स्ट्रक्चर आपण ढिलाई न करणार नाहीत, काळजीपूर्वकरित्या राहणार आहे. आणि सगळ्यात शेवटी जी की आपलं ज्या ठिकाणी तार चालू होते ना त्या ठिकाणी आपल्याला टेका पण द्यायचा आहे, जेणेकरून तार अडवली नाही पडली पाहिजे. तर इथपर्यंत तर हा नियोजनाचा विषय झाला. याच्यामध्ये महत्त्वाचा विषय एकच असतो मित्रांनो, जर आपली सुरुवात चांगली असेल ना तर आपला प्लॉट 100% चांगला येणार असतो. कारण बऱ्याच जणांचे गोळ काय व्हायलेत, सुरुवातीचं जे बेसिक नियोजन आहे, रोपाचं बुकिंग करणं किंवा लागवड व्यवस्थित करणं किंवा बेड व्यवस्थित असणं, ह्याच्यामध्येच लोकांची फसगत होत आहे आणि याचे परिणाम पुढे भोगायला चालू होते. आपला प्लॉट बघू शकता किती सुंदररित्या आपण डेव्हलप केलेला आहे. फुल टेम्परेचर मित्रांनो 40-41 आपलं टेम्परेचर सध्या आमच्या गावामध्ये जात आहे. तरी पण आपण प्लॉटची जी निगा केलेली आहे, जमिनीतून त्याला जो गारवा मिळतो ना त्यामुळे त्याला अपटेक व्यवस्थितरित्या होते. आणि जे काही पाण्याचा पुरवठा वगैरे आहे, आपण डबल ड्रीप नियोजन केलेलं आहे. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला आपण म्हणलो होतं की आपण आपल्या प्लॉटमध्ये डबल ड्रीप टाकलेलं आहे 20 mmचं, त्याच्यामुळे झाडाची वाढ व्यवस्थितरित्या चांगली झालेली आहे. काही काही ठिकाणी म्हणजे जर सर्व रान एकसारखं नसतं मित्रांनो, काही शेताचा जो भाग आहे त्या ठिकाणी थोडंसं वाळसर असतं, त्या ठिकाणी आपले झाडं जरा थोडेसे कुचल्यासारखे झालेले आहेत. बाकी 90% प्लॉट आपला एक नंबर आहे. आणि हा जो तुम्ही समोर बेड पाहताय, या बेडमधचा विषय जर सांगायचा मला मित्रांनो, तर याच्यामध्ये काय झालं होतं, लागवड करणारे जे लेबर आहे त्यांच्या चुकीमुळं आणि मल्चिंग पेपरची क्वालिटी, पेपर एक आपल्याला कमी पडल्यामुळं हलक्या गुणवत्तेचा आपण पेपर थोडासा वापरला होता आणि पातळ लागवड त्या लेबरकडनं झाली. शिवाय त्यांनी अंगठा लावून लागवड केली होती. हा बेड बघू शकता तुम्ही, वेगळ्याच पद्धतीने दिसतोय आपल्याला, पानाच्या वाट्या व्हायला लागल्यात आणि त्याची जी वाढ आहे त्याची कुचमत झाल्यासारखी दिसते. त्याच्या विपरीत हा बेड पाहताय तुम्ही, याची आपल्याला वाढ खूप छान पद्धतीने दिसते. फुलांचं सेटिंग त्याचं व्यवस्थित झालेलं आहे, वाढ व्यवस्थित आहे. या पद्धतीने त्याचं नियोजन आहे. व्हिडिओ खूप मोठा झाला आहे मित्रांनो, त्याच्यामुळे जे काय आपल्याला ड्रिपचं खताचं जे व्यवस्थापन केलेलं आहे आणि फवारणीचं जे काय व्यवस्थापन केलेलं आहे त्या संदर्भात सविस्तर माहिती आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, ते नमुना म्हणून तुम्ही वापरू शकता. नियोजन करताना वेळची वेळी करा, स्लरीचा वापर करा, जीवामृत वापरायचा आहे आपल्याला. दुसरी गोष्ट बॅक्टेरियाचा वापर आपल्याला करायचा आहे, जेणेकरून वेळेमध्ये आणि रासायनिक, सेंद्रिय आणि जैविक या तिन्ही पद्धतीने आपलं नियोजन झाल्यास प्लॉटची वाढ सर्वोत्तम राहते, आपला खर्च कमी होतो, विनाकारण आपल्याला मानसिक त्रास सहन करण्याची आवश्यकता पडत नाही. कारण प्लॉट एवढा खर्च करून एवढा आपण परेशान होऊन जर प्लॉट आपला व्यवस्थित दिसत नसेल तर नक्कीच माणसाचं मन थोडंसं खचल्या जातं. पण काय चुकलंय हे ऑब्झर्वेशन करून पुढील प्लॉटमध्ये जर आपण ते काळजी घेतली ना मित्रांनो, तर आपल्याला उत्पादन खर्च कमी होतो आणि जे काही आपलं अतिरिक्त जे काही खर्च होणार आहे आणि जे काही मानसिक त्रास होणार आहे हाही कमी होऊन जातो. या पद्धतीने आपल्याला नियोजन करायचं असतं. बऱ्याच जणांच्या या चुका होत आहेत, जुन्या प्लॉटमध्ये आपल्या काय चुका झाल्या याचं ऑब्झर्वेशन न करता नवीन प्लॉटची लागवड ती करतात. मागच्या चुका पुढल्या प्लॉटमध्ये झाल्या नाहीत पाहिजे आणि झालेल्या चुका मान्य केल्या पाहिजे, हे खूप महत्त्वाचा विषय असतो मित्रांनो. जेणेकरून आपल्याला आपली चूक लक्षात आल्यानंतर आपण प्लॉटचं आपले नियोजन व संगोपन व्यवस्थितरित्या करू आणि आपल्या प्लॉटचं उत्पादन 100% चांगल्या पद्धतीने वाढवू.
तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना शेअर करा. जेही मित्र आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी आपल्या शेतीचा डॉक्टर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अशी शेतीविषयक माहिती आपल्या चॅनलवर मिळवण्यासाठी वेळोवेळी आपल्या संपर्कात राहा. आपल्या टोमॅटो प्लॉटची संपूर्ण प्लेलिस्ट खाली डिस्क्रिप्शनमध्ये पण दिलेली आहे, वरती आय बटनवर पण दिलेली आहे. ते संपूर्ण प्लेलिस्ट तुम्ही पाहू शकता आणि तुमच्या प्लॉटचं नियोजन आपल्या नियोजनाप्रमाणे तुम्ही करू शकता. धन्यवाद.